BAMS ॲडमिशनसाठी आपल्या स्कोअरनुसार आपलं टोटल किती बजेट असावं, किती खर्चाची तयारी असावी, यासाठी आपण सुरुवातीला तर ज्या स्टेप्स असतात की ज्या ठिकाणी आपला खर्च आपल्याला करावा लागतो, तर त्या बघूया. यामध्ये नंबर 1ला येतं आपलं रजिस्ट्रेशन. आता आपण जे रजिस्ट्रेशन करतो, आपण सध्या फक्त महाराष्ट्राचं एक्झाम्पल घेतोय, आउट ऑफ स्टेटचा कुठलाही विचार आपण करणार नाही. तर आता हे रजिस्ट्रेशन आपल्याला काय करावं लागतं, तर एका वेबसाईटवर करावं लागतं. आता ही जी वेबसाईट आहे तर ही असते CET sale. तर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करताना खर्च येणार आहे. आपल्याला समजा BAMS करायचं, BHMS करायचं, MBBS, BDS कुठलाही कोर्स करायचा असेल तर आपलं ऑनलाईन रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे. आणि ही जी वेबसाईट आहे तर ही वेबसाईट असते CET sale. आता ज्यावेळेस आपण आपले सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करणार, आफ्टर रिझल्ट हे रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं, तर त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी दोन प्रकारच्या फीज पे करायला सांगितल्या जातात. एक असते 1000 रुपीज. जर समजा आपण 1000 रुपये एवढी फी जर का भरली तर आपण मॅनेजमेंट कोटाचे चॉईस फिलिंग करू शकणार नाही. आपण फक्त स्टेट कोटामध्ये चॉईस टाकू शकतो, म्हणजे थोडक्यात मेरिटची ऍडमिशन आपली होईल, मॅनेजमेंट ऍडमिशनवर आपल्याला जाता येणार नाही. तर हा आपला पहिला खर्च इथं सुरू होतो ज्यावेळेस आपण CET sale या वेबसाईटचं रजिस्ट्रेशन करतो. पण जर समजा आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपल्याला राऊंडमधून पण ट्राय करायचं मेरिट लिस्टमधून आणि मॅनेजमेंटची जर ऍडमिशन जर मिळाली तर ती सुद्धा आपली तयारी आहे. मग अशा वेळेस इथंच आपला खर्च वाढून जातो. तर तो खर्च कसा वाढणार आहे बघा, हे 1000 रुपये तर आपल्याला द्यावेच लागतील, पण यामध्ये परत आपल्याला 5000 रुपये ऍड करावे लागतात. म्हणजे हे जे टोटल बनतं आपलं वेबसाईटचं तर हे जवळपास 6000 रुपये आपलं बनतं. लक्षात घ्या, ही वेबसाईटच्या रजिस्ट्रेशनची फीज आहे, यामध्ये कुठल्याही काउन्सिलरच्या फीजचं या ठिकाणी मी इन्क्लूड केलेलं नाही. कारण ज्या पण वेळेस आपल्याला ऍडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा तर त्यावेळेस स्वतःच काउन्सिलिंग स्वतः जर करता आलं तर ठीक, पण जर समजा एखादा एक्सपर्ट व्यक्ती त्याकडे तुम्ही जर जॉईन झालात तर नक्कीच या प्रक्रियेचा फायदा, मार्गदर्शन आपल्याला नक्कीच होऊ शकतं, कॉलेज अलॉटमेंटचे चान्सेस वाढू शकतात. तर हा आपला पहिला खर्च लक्षात घ्या की या ठिकाणी आपले 6000 रुपये गेलेत जर आपल्याला मॅनेजमेंटची ऍडमिशन करायची असेल तर. आणि जर समजा स्टेट कोटामधूनच जायचंय, मॅनेजमेंटची ऍडमिशन नाही करायची, तर मग हे तुम्ही 1000 रुपये तुमच्या लिस्टमध्ये आता सध्या ऍड करा. ओके, आता नंबर दुसरा जो खर्च सुरू होतो तर तो नेमका कोणता? CET sale या वेबसाईटचं रजिस्ट्रेशन करत असताना जर समजा आपण ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन महाराष्ट्रासाठी जर करत असेल तर आपल्याला या ठिकाणी डिपॉझिट सुद्धा द्यावे लागते. आता जे डिपॉझिट आहे तर ते डिपॉझिट नेमकं किती असणार आहे, तर CET सेलचं डिपॉझिट हे 50,000 रुपये असतं. आता 50,000 रुपये हे द्यावेच लागतील का आणि हे रजिस्ट्रेशन करावंच लागणार का, तर हे रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी नाही. पण CET sale all India कोटाचा जो कट ऑफ आहे BAMS BHMS साठीचा तर तो दरवर्षी थोडा कमी असतो.
यामधून लवकर ऍडमिशन मिळते. यामध्ये फक्त दोनच राऊंड होत असतात. तर त्यामुळे हे जर रजिस्ट्रेशन तुम्ही ट्राय केलं तर तुम्हाला अलॉटमेंटचे चान्सेस वाढतात. तर ज्यांच्याकडे तुम्ही काउन्सिलिंग जॉईन केलेली आहे तर त्यांनी हे तुम्हाला सगळं व्यवस्थित गाईड करायला पाहिजे. या सीईटी सेलवर ऑल इंडियामधून फक्त महाराष्ट्रातलेच कॉलेजेस आपण टाकू शकतो आणि याचं डिपॉझिट हे 50,000 रुपये असतं आणि प्लस याची फीज पण वेगळी पे करावी लागते. या फीजमध्ये हे रजिस्ट्रेशन होत नाही. याचे वेगळे अजून ऍड आपल्याला 2,000 रुपये करावे लागतात. म्हणजे जर समजा आपण हे 50,000 रुपये डिपॉझिट आणि 2,000 रुपये परत ऍड केले तर हे जवळपास 52,000 रुपये बनतात की जे ऑल इंडिया महाराष्ट्रासाठी BMS BHMS च्या रजिस्ट्रेशनसाठी कामात येतात. मग आता जर तुम्ही एक हिशोब करायला सुरुवात केली, 1,000 रुपये मॅनेजमेंटची पण ऍडमिशन करायची, पुन्हा 5,000 रुपये, हे 6,000 रुपये झाले आणि ऑल इंडिया महाराष्ट्राचा कोटा ट्राय करायचा तर हे 52,000 रुपये झाले. तर हे एक आणि हे दोन असे टोटल तुमचे 58,000 रुपये या ठिकाणी बनले. तर हे फक्त जर कंपल्सरी नाही, हे फक्त कोणासाठी जर हे काउन्सिलिंग करायचं असेल तर. आता यातला राहिला हा डिपॉझिटचा विषय. तर हे जे डिपॉझिट आहे तर हे जवळपास 6 ते 7 महिन्यांनी वापस येतं. ओके, कारण हे रिफंडेबल असतं. आपण जर काउन्सिलिंगच्या दरम्यान कुठलीही चूक नाही केली तर हे पैसे वापस येतात 50,000 रुपये. पण यातले दुसरे जे पैसे तर हे रिफंड होत नाहीत. जसं तुम्ही 1,000 रुपये भरले तर हे नॉन रिफंडेबल असतात, तुम्ही 5,000 रुपये भरले हे नॉन रिफंडेबल असतात. पण यातलं डिपॉझिट जे आहे तर हे ज्या अकाउंटमधून तुम्ही पे केलेलं आहे तर त्याच अकाउंटमध्ये 6 ते 7 महिने, कधी कधी 1 वर्ष सुद्धा लागतं, पण हे पैसे रिफंड होऊन जातात, कारण हे गव्हर्नमेंटला सीईटी सेलला जातात. तर ह्या दोन प्रकारच्या ज्या फीज आहे तर या वेबसाईटवर लागणाऱ्या फीज आहे. ओके, वेबसाईटवर. आता ज्यावेळेस आपल्याला वेबसाईटवर चॉईस टाकावे लागतात कॉलेजेसचे, आपल्याला कॉलेज अलॉट होतं, नंतर ज्यावेळेस आपण कॉलेज जॉईन करायला जाणार आहोत तर तो पुढचा खर्च परत सुरू होतो. आता आपण त्याला नंबर 3 म्हणूया. आता जो पुढचा खर्च आपल्याला घ्यायचा आहे नंबर 3 मध्ये तर हा आहे कॉलेजचा खर्च. ओके, कॉलेज. मग आता कॉलेजचा खर्च नेमका काय काय येणार आहे तर यामध्ये मी इन्क्लूड करतोय कॉलेजची फी. आता कॉलेजची फी नेमकी किती असेल, जर आपण कोणत्याही कॅटेगरीमध्ये येत नसाल, कॅटेगरीवाल्यांना स्कॉलरशिप मिळते, पण मी या ठिकाणी ओपनचा उल्लेख करतोय. आपला स्कोअर समजा ठीकठाक आहे, आपला जो मार्क्स आहे तर तो 280-300च्या वर जात आहे आणि आपण समजा ओपनच्या फीजचा जर का विचार केला तर कमीत कमी तुम्ही तुमची जी तयारी आहे तर ती 1,70,000ची ठेवा कॉलेजच्या फीजची. म्हणजे यामध्ये डेव्हलपमेंट फी वगैरे सगळं इन्क्लूड होऊन जातं. एका वर्षाचं सुरुवातीचं ज्यावेळेस आपल्याला कॉलेज मिळणार आहे तर त्यावेळेस आपली 1,70,000 भरण्याची तयारी असायला पाहिजे. आता सोबतच जर तुम्ही जास्तीत जास्त फीजचा विचार केला तर साधारण एक 3.5 लाखांपर्यंत तयारी असू द्या. जर आपल्याला स्टेट कोटामधून जर अलॉटमेंट झालं आणि ते कॉलेज जर का 3.5 लाख पर इयरवाला असलं तर आपल्याला 3.5 लाख वर्षाचे भरावे लागतील आणि नंतर मग स्कॉलरशिपमध्ये जर आपण असेल तर ती स्कॉलरशिप आपल्याला मिळू शकते. तर हा आपला जो खर्च आहे तर हा तिसरा खर्च आहे. एकत्रित टोटल तुम्ही करू शकता. हे काही कंपल्सरी नाही, तर त्यामुळे हे तुम्ही तुमच्या लिस्टमधून डिलीट करा हे वालं. ओके, हे कंपल्सरी नाहीये, पण हा खर्च पहिला 1000 रुपीज आणि हे तुम्ही कमीत कमी कॉलेज हे मिळणार आहे, जास्तीत जास्त कॉलेज हे मिळणार आहे, तर हा खर्च तुम्ही तुमच्या लिस्टमध्ये जोडत चला. आता बघूया पुढे नेमकं काय होणार आहे. बघा, लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण कॉलेजमध्ये जाणार आहे, चौथा मुद्दा येतो की आपल्याला काही डोनेशन द्यायचं काम पडणार आहे का. ओके, आता डोनेशन हा विषय कसा येणार आहे बघा. जर समजा आपण मॅनेजमेंटच्या चॉईस फिलिंग केलेल्या असतील तर त्या ठिकाणी आपल्याला कॉलेज फीच्या 3 पट फीज लागणार आहे. तर त्यामुळे हा थोडा वेगळा विषय येतो. हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्ही जर कॉलेज सोबत काही अगोदर बोललेले असाल तर यामध्ये तुम्हाला तुमचा फी स्ट्रक्चर कॉलेजवाल्यांनी अगोदर ठरवून दिलेला असेल आणि तुम्ही जर BAMS करत असाल तर हा खर्च तुमचा कॉलेजचा फक्त टोटल खर्च 20 लाखांच्या वर जाऊ शकतो. ओके, 20 लाखांच्या प्लस जाऊ शकतो. हा 20+ मी लिहितोय. वेबसाईट वगैरे तो खर्च यामध्ये नाही. तर त्यामुळे डोनेशन प्रत्येकाला भरायचं काम नसतं. तुमचा स्कोअर जर चांगला आहे तर तुम्हाला तुमच्या राऊंडमधून मिळालेल्या स्कोअरनुसार मिळालेल्या कॉलेजला ऍडमिशन करत असताना डोनेशन हा विषय येणार नाही. नंबर पाचवा मुद्दा घेण्याच्या अगोदर एक लक्षात घ्या, मी तुमच्यासोबत जे डिस्कस केलेले मुद्दे की ज्यामध्ये वेबसाईटचं रजिस्ट्रेशन आहे, ओके, लक्षात घ्या, ह्या खूप महत्वाच्या गोष्टी आहे. त्यानंतर अलॉटमेंट आहे आणि कॉलेजमध्ये भरावी लागणारी फीज आहे, चॉईस फिलिंग आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आहे. तर यासाठी व्यवस्थित काउन्सिलिंग होणं गरजेचं आहे. तुम्ही जर जॉईन झालेले असाल कुठं तर ठीक आहे, पण असं नाही की तुम्ही जॉईन कराच म्हणून, कारण तुमचं काउन्सिलिंग तुम्ही जर स्वतः करू शकत असाल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असतील तर जॉईन होण्याचं काम सुद्धा नसतं. तर त्यामुळं जर जॉईन झालेले नसाल तर तुम्ही आमच्याकडे जॉईन होण्याचा विचार करू शकता. तसंही आम्ही सर्व स्टुडंटला जॉईन करून घेणं शक्यच नाही, कारण तुम्ही जर का समजा आपल्या जिजाऊ अकॅडमीचे व्ह्युअर जर बघितले तर ते खूप जास्त आहे. त्यापैकी फक्त काही पर्सेंटच आम्ही आमच्या अकॅडमीला जॉईन करून घेऊ शकतो. सगळे मुलं तर जॉईन होणं शक्यच नाही, करून घेणं शक्यच नाही. बघा, आता हा जो पाचवा मुद्दा आपण घेतोय तर यामध्ये ज्यावेळेस आपण कॉलेजला जाणार आहे तर कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला पुढचा विषय कोणता येणार आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला राहायचं आहे. तर त्यामुळे हॉस्टेल प्लस मेस हा जो खर्च आहे तर हा तर आपला आपल्याला द्यावा लागणार आहे. तर हॉस्टेल प्लस मेसमध्ये महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला सीट मिळाली तर हा जो खर्च आहे आपला तर हा जवळपास सर्वांसाठी साधारण एक 80,000 रुपयापासून तर आपण हा 1,30,000पर्यंत पकडायला पाहिजे. 80,000पासून तर 1,30,000 इथं मी लिहितोय. तर या दरम्यान पर इयरचा तुमचा खर्च जाणार आहे हॉस्टेल आणि मेसचा.
आता हे हॉस्टेल मेस सर मग कंपल्सरी असते का काय, तर हे जेव्हा तुम्हाला कॉलेज मिळतं तर तेव्हा कॉलेजवाले तुम्हाला सांगू शकतात, कारण हा जो मुद्दा आहे तर हा मुद्दा आफ्टर ऍडमिशनचा आहे, तर कॉलेजवाले हे तुम्हाला व्यवस्थित गाईड करतात. आता यानंतर एक पुढचा पॉईंट अतिशय महत्वाचा आहे, स्कॉलरशिप. आता स्कॉलरशिप हा विषय जो आहे आपल्या कॅटेगरीनुसार आपल्याला स्कॉलरशिप मिळणारच आहे, पण यामध्ये आपला अगोदरचा जो खर्च आहे वेबसाईटचा तर तो स्कॉलरशिपमध्ये इन्क्लूड झालेला नसतो, तर त्यामुळे तो आपल्याला धरावाच लागणार आहे. अजून कोणता खर्च येऊ शकतो, तर आपल्याला जे अदर चार्जेस आहे, इतर खर्च जो आहे, तर यामध्ये आता समजा आपला ट्रॅव्हलिंग आहे, सपोज आपण ज्या कॉलेजला जॉईन झालोय तर ते कॉलेज मेन सिटीपासून साधारण एक 7-8 किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यांचं हॉस्टेल वगैरे सगळं सिटीमध्ये, तर अशा वेळेस ट्रॅव्हलिंगचे चार्जेस आपल्याला पडू शकतात, तर हे आपण गृहीत धरायला पाहिजे. तर हे सगळं ऑदरमध्ये आलं. यानंतर काही बुक्स आहेत आपले, युनिफॉर्म आहे, लागणारं सगळं साहित्य आहे, तर हे या ठिकाणी तुम्ही इन्क्लूड करू शकता. तर हे साधारण तुम्हाला एका वर्षाचं जे ऑदरचं जे आहे तर हे साधारण तुम्हाला एक 50 ते 60 हजार रुपये पकडायचे. ओके, 50 ते 60. आता टोटल जर आपण करून बघितलं.